AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
काय फिर्याद नेमकी अ, विखे पाटलांविरोधात दाखल झालेली आहे आणि अ, काय सगळं प्रकरण आहे?
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोणी पोलीस स्टेशन येथे एकशे छप्पन तीननुसार राधाकृष्ण विखे अ, मंत्री व माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांच्यासह चोपन्न संचालक व साखर आयुक्त यांच्यावर केस न- म्हणजे फिर्याद नोंदवण्यात आलेली आहे, गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. याची पार्श्वभूमी अशी की दोन हजार चार व पाच या साली प्रवरा सहकारी साखर कारखाना म्हणजे आत्ताचा विखे सहकारी साखर कारखाना यांनी अंदाजे नऊ कोटी रुपयाचं कर्ज ह्या बँक ऑफ इंडिया आणि युनियन बँक यांच्याकडून उचललेलं होतं. परंतु त्या कर्जाची व्यवस्थित परतफेड ते करू शकले नाही, किंबहुना ते कर्ज थकबाकीत गेलं. मिनवाईल ते दोन हजार नऊमध्ये कर्जमाफी योजना आली केंद्र शासनाची, त्याच्यामध्ये विखेंनी हे आमच्या प- दहा हजार सभासद ज्या यांच्यावर यादी देऊन हे शेतकऱ्यांना दिलेलं कर्ज आहे असं त्या बँकेंना दाखवायला लावलं व एक प्रकारे ते नऊ अं, कोटी रुपये हे शेतकऱ्यांना दिलेले याची कर्जमाफी मिळावी म्हणून सत्तेचा गैरवापर करून स्वतःची ताकद वापरून या त्या शेतकरी कर्जमाफी योजनेमध्ये बसवलं आणि ते एक प्रकारे हा महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवर किंवा केंद्र शासनाच्या तिजोरीवर नऊ कोटीचा हा फार मोठा दरोडा टाकलेला आहे असं आमचं सभासदांचं मत झालेलं आहे. त्यानंतर आम्ही आता ब- कोर्टात गेलो, अ, राहता कोर्टात गेलो, त्यानंतर औरंगाबाद खंडपीठ, त्यानंतर सुप्रीम कोर्ट, परत सुप्रीम कोर्टातून त्यांनी आम्हाला रिलीफ दिला की तुम्ही अ, तु- जर तुम्हाला या पोलीस अ, व्यवस्थित चौकशी केली नाही असं तुमचं मत असेल तर आपण परत एकदा त्या कोर्टामध्ये जा. मग आम्ही इथं परत राहता कोर्टात आलो, कारण इथलं पोलीस यंत्रणा जी आहे ही पूर्ण राधाकृष्ण विखे यांच्या आधिपत्याखाली आहे आणि कोणतीही प डिपार्टमेंट असू दे, हे पूर्ण विखे पाटील त्यांचा पूर्णतः गैरमापा प्रमाणे वापर करून घेत असतात. त्यामुळं ही चौकशी जर आता करायची असेल तर ही मोठ्या अधिकाऱ्यांकडे द्यावी, जिल्ह्याच्या बाहेर पोलीस अधि यांच्याकडे द्यावी किंवा C C I D C B I यांच्या मार्फत ही करावी अशी आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी राहील. तसेच ही चौकशी जर योग्यरित्या आणि दबावाखाली व्हायची नसेल तर राधाकृष्ण विखे यांनी एक तर नैतिकतेचा जबाबदारी स्वीकारून स्वतः राजीनामा द्यावा किंवा मेहरबान मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आमच्या शेतकऱ्यांची अशी विनंती राहील की आमच्या नावाचा गैरवापर करून आमची बदनामी करून विखेंनी जो जो नऊ कोटीचा दरोडा टाकलेला आहे शासनाच्या तिजोरीवर आणि तो आपण उघडकीस आणला, तर ही चौकशी पूर्ण होईपर्यंत चांगल्या प्रकारे होण्यासाठी विखेंचा राजीनामा आपण त्वरित घ्यावा की जोपर्यंत ही चौकशी होऊन त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना मंत्रिमंडळात ठेवू नये अशी आमच्या सर्व दहा हजार शेतकऱ्यांची मागणी असेल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.